करी रोड येथे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी केला गलथान कारभार. केबल लाईन टाकतो सांगून टाकली ड्रेनेज लाईन, बनवला मोठा खड्डा. समाजसेवक महेंद्र तावडे यांचा आरोप.
समाजसेवक महेंद्र जगन्नाथ तावडे, भारत माता सिग्नल सेंटर पॉईंट, लालबाग येथे 12 जानेवारी 2024ला खड्डा खोदला गेला आहे. मी जेव्हा BMC officer Milind Jadhav साहेब यांना इथे घेऊन आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की इथे कॅबलचं काम चालू आहे. तर कॅबलचं काम न चालू करता इथे ड्रेनेज लाईन टाकली गेली आहे. आणि त्यांना विचारलं, हे एफ साऊथचं आहे की कुठलं काम आहे? ते मला बोलले की वरली हबचं काम चालू आहे म्हणून. पण इथे परत खड्डा बुजवला गेला, पण तो खड्डा पूर्णतः बुजवला गेला नाही. आणि एफ साऊथवाले आणि नितीन चिंचोरकर साहेब आणि दुसरे पण लाईनवाले कोण याच्याकडे दुर्लक्ष करत आहे, याची दक्षता तुम्ही घ्यावी. त्यामुळे पब्लिकला खूप त्रास होतो आणि बसस्टॉपजवळ असल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना बसमधून खाली उतरते वेळी किंवा चढते वेळी खूप धोकादायक परिस्थिती आहे. पायाचा आजूबाजूला तुम्ही बघू शकता, आता ही बस जरी आली तरी लोकांना खूप त्रासदायक होतो. याची प्रशासनाने नोंद घ्यावी.